हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर गाडी तर आणली गेली, तुम्ही बघितलं कालचा व्हिडिओ. पण मग आता गाडी लावण्यासाठी जी जागा आहे ना, तुम्ही पाहिलं होतं बाकीच्या कुंड्या वगैरे सगळं मी इकडं मागच्या दारी ठेवलं होतं. पण मग अजून पण काही कुंड्या आहेत आणि तसंच गावाला चाललं गेलो, बाकीचं नीटनेटकं जे आवरायचं होतं ते तसंच राहिलेलं आहे. तर आता ते तुम्हाला दाखवते मी आणि ते आवरायचं आहे मला. तर चला मग आवरून घेऊया आता. तर पहा, पावसामुळे आणि याच्यामुळे कसं झालेलं आहे सगळं. ह्या ज्या विटा आहेत ना, ह्या निघाल्या आहेत तिथून. ती जी भिंत तोडली ना आपण तिथून. इकडं हे स्टँड आहेत दोन, त्या स्टँडवर कुंड्या आहेत किंवा बाकीच्या पण कुंड्या आहेत. आणि इकडं जो कडापे आहेत ना, तर तिकडं परत कुंड्या ठेवून द्यायच्या आहेत तिथं व्यवस्थित साफ करून, कारण सध्या गाडी इथं मध्ये काही लावायची नाही आहे. सध्या बाहेरच जागा केली मी गाडी लावण्याची तिकडं. आणि बाहेरचं आधी आवरलं मी, तिकडं बाहेर पण खूप जास्त झाडं, कुंड्या, गवत झालं होतं, वाळू, रेती आणि ते भिंत तोडली ना त्याची सगळी माती निघाली होती एवढी मोठी. आणि समोरच्या मावशी आणि मी, आम्ही दोघांनी मग आवरलं ते पटापट. चला मग आता पदर खोचते आणि लागते कामाला, इथलं सगळं क्लीन करते. चला ठीक आहे. झाडं असल्यामुळे आणि झाडांना आपण नेहमी पाणी देत असतो, तर ते पाणी दिल्यामुळे कुंडीमधली जी माती असते ती बाहेर पडत राहते आणि त्याच्यामुळे हा असा इतका पसारा होतच राहतो. नेहमी नेहमी मी आवरतच राहते. इकडं आवरलं की तिकडं पसारा होतो, तिकडं आवरलं की तिकडं पसारा होतो, असं चालूच राहतं. पण आता इकडं पुढचे जे झाडं आहेत ना ते कमी होणार आहेत आपले, कारण तुम्ही बघितलं की तिकडं आपण ठेवले आहेत मागच्या दारी कुंड्या काही. आणि कालच्या व्हिडिओमध्ये नाही, सॉरी, काल मी व्हिडिओज टाकला नाही, खरंच सॉरी म्हणते मी. काय होऊन गेलं माहिती का, 2 दिवस माझ्याकडे मेकअप होते हळदीचे, लग्नाचे, आणि त्यातल्या त्यात पाहुणे पण आलेले होते. तो पण व्हिडिओ शूट केलेला आहे तुमच्यासोबत, पाहुणे कोण आले काय आले. पण मग एडिटिंगला वेळ मिळाला नाही, असं म्हणजे बऱ्याच गोष्टी असतात. आणि मेकअप असले की घरातलं सगळं आवरून परत मेकअपला जा, आणि सायडर पण खूप होते, त्याच्यामुळे मग वेळच मिळाला नाही मला. तर असं तर म्हटलं नाही पाहिजे खरंच मला वेळच मिळत नाही, वेळच मिळत नाही हे मुळीच म्हटलं नाही पाहिजे. पण खरंच मग आपण कुठून वेळ काढणार, घरातले कामं, स्वयंपाक, कपडे, भांडे सगळं आवरून आणखीन पुन्हा मेकअप पण आणि यूट्यूबचं शूट करून ते एडिट करायला खूप वेळ लागतो. त्यामुळे मग व्हिडिओ त्या दिवशी तुमच्याकडे, म्हणजे कालच्या दिवशी व्हिडिओ काय तुमच्यासोबत शेअर करता आला नाही. त्याबद्दल खरंच मनापासून सॉरी म्हणते, कारण तुम्ही ना खूप वाट बघतात व्हिडिओची, हे मला माहिती आहे. आणि मी म्हणजे असा विचार करत होती की रात्री का असे ना म्हटलं मी शेअर करेल व्हिडिओ, पण एवढी थकली होती ना मी, तर माझं जमलंच नाही. म्हणजे मी म्हटलं जाऊ दे आता उद्याच शेअर करेल म्हटलं गड्या व्हिडिओ तुमच्यासोबत. तर आता तुम्ही बघितलं की किती माती जमलेली आहे आणि सगळा पोर्च आता मी क्लीन करून घेते, झाडून घेते, पुसून घेते आणि ते जेणेकरून आहे ना म्हणजे असं छान वाटतं आपल्याला स्वतःला. आणि एका ताईंची अशी पण कमेंट आली होती की तुझा जो पोर्च आहे ते बाहेरचं एक व्ह्यू दाखव म्हणे, छान प्रसन्न वाटतं म्हणे ते बघून. तर व्ह्यू दाखवण्यासारखं आता पाहिजे तसं कुंड्या वगैरे इकडे काही राहिल्या नाही ताई, कारण पूर्ण रिकामे केले मी. आणि काही दिवसात आता ते कडापे पण उचलले जातील. आता ते जेवढं ठेवले आहेत ना एक दोन झाडं, ते पण उचलून टाकू आम्ही. आणि जे स्टँड ठेवलेले ते स्टँडसुद्धा आता मागच्या दारी ठेवायचे आहेत, म्हणजे मागच्या दारीच सगळे झाडं राहतील आता असं मला वाटतं. इथं ठेवू एखाद दोन कुंड्या, गाडी लावल्यानंतर बघू कुठली जागा शिल्लक राहते किंवा काय, तेवढं मग ठेवू हवं तर. आणि तुम्हाला माहिती साधारण मी 3 तासापासून आवरते हे सगळं. आधी बाहेरचं आवरलं आणि आता हे तर तुम्हाला आता पूर्ण पूर्ण आवरून झाल्यानंतरचा व्ह्यू दाखवते पा. तर पा किती छान झालेलं आहे ना आता, मस्त असं क्लीन झालेलं आहे आणि प्रसन्न वाटतंय आता. इतकी दिवसापासून ती वाळू पडलेली होती ना, कारण ते भिंतीचं काम चालू होतं आणि त्याच्यामुळे मग मला ते नीट आवरता पण येत नव्हतं आणि खूप छान आता वाटतंय मला. तर चला आता पुढच्या दारी जे काही तुम्ही बघितलं सगळं आवरून झालं आहे माझं. आणि मागच्या दारी तिकडच्या ज्या कुंड्या आहेत ना ते सगळ्या इकडं आणून ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे इकडं जे काही झालेलं आहे ना सगळा व्ह्यू एकदम म्हणजे अस्ताव्यस्त झालेला आहे. तर तेच आता मला नीटनेटकं करून घ्यायचं आहे. तर आधी तुम्हाला व्ह्यू दाखवून देते कसं झालेलं आहे आणि त्याच्यानंतर पूर्ण झाल्यावर मग मी तुम्हाला दाखवेल. तर पाहता असं झालेलं आहे थोडक्यात, हे पहा असं झालेलं आहे, असे सगळे पडलेले आहेत इकडे पसारा असं तसं आहे. हे पहा पावसामुळे ना ओलं असतं आणि त्याच्यामुळे बाकीच्या गोष्टी इकडे तिकडे ठेवावे लागतात, असं होऊन जातं बऱ्याच वेळेला. चलो फिर तर डायरेक्ट सगळं क्लीन करून घेते, मस्त नीटनेटकं ठेवते आणि मग डायरेक्ट तुम्हाला दाखवते. चला. आणि काही ताईंच्या अशा पण कमेंट्स आल्या मला की तुझ्या मावस भावाचं लग्न होतं तर तिथले व्हिडिओ का नाही आले आमच्यासोबत. तर झालं असं ताई की तब्येती पण बऱ्या नव्हत्या. लग्नाला मला खरंच खूप मनापासून जाण्याची इच्छा होती, पण काही जाता आलं नाही. कारण मग कृष्णाचे पप्पा नाही म्हटले की नको जाऊ म्हणे, गेली म्हणे एका लग्नाला, मग आता तब्येत बरी नाही आहे, काही घराचं ते कंपाऊंडचं काम चालू होतं, बऱ्याच गोष्टी होत्या, त्याच्यामुळे त्यांनी काही मला लग्नाला पाठवलं नाही आणि मग म्हणून मला जाताच आलं नाही लग्नाला. आणि मग लग्नाला मी गेली नाही, त्याच्यामुळे तुमच्यासोबत तिथले व्हिडिओ पण आले नाही, असं झालं. तर असो. आणि अजून असे बरेचसे प्रोग्राम असतात जिथं आपल्याला नाही जाता येत, त्याच्यामुळे मग तिथले व्हिडिओज पण तुमच्यासोबत येत नाही. आणि काही जण असतात ना असे, काही काही ताई असतात समजा की ते म्हणतात की कंटेंटसाठी किंवा मग व्हिडिओसाठी सगळं करते, तर तसं असतं ना, तर <laughs> फक्त तसे व्हिडिओंसाठी जर मी जाणारी किंवा काही गोष्टी करणारी व्यक्ती जर असती तर मग मी हे लग्न पण चुकवलं नसतं. परत अजून माझ्या मावस दिराचं तिथलं ओटी भरण्याचा कार्यक्रम होता, ते पण चुकवलं नसतं मी. तर असं तुम्ही थोडक्यात समजून घ्या, ज्या ताई मला कोणी बोलल्या असतील त्यांना ते लक्षात येईलच की कंटेंटसाठी किंवा मग फक्त व्हिडिओसाठी तू सगळं काही करते असं म्हणून. तर ठीक आहे, मी काही जास्त मनावर पण घेत नाही, पण एक मुद्दामून विषय निघाला म्हणून तुमच्यासोबत शेअर केलं. आणि आता संध्याकाळी मस्त मुलांसाठी ना मी मॅगी बनवली होती आणि बाकीचा स्वयंपाक करते आता. आज उशीर झाला मला स्वयंपाक करायला थोडासा. दादा येऊन गेले जेवायला.
किती भारी डो बनलाय तो. मिरच्या मम्मी, हिरवगार खूप भारी दिसत आहे मोबाईल.
आधी मी डायरेक्ट गॅसवर अशी भाकर ठेवायची आणि मग शेकायची, पण मग काही ताईंच्या त्या पण मला कमेंट्स आल्या होत्या की ते हानिकारक असतं बुवा शरीरासाठी, तशी भाकर शेकू नये. म्हणून मी आता गॅसवर आहे ना अशी उलटी शेकते, पण सवयीप्रमाणे मला बऱ्याच वेळेला आठवण पडून जाते आणि पुन्हा मी तवा उतरून गॅसवरच ठेवून देते. पण मग हळूहळू होईल माझं आता तसं. तर आता मी गॅसवर जास्त स्वयंपाक करतच नाही, पण आता ना घाई झाली होती, कारण जेवणाचा टाईम झालेला, पप्पा पण जेवायला म्हणजे त्यांना पण भूक लागली असेल, त्याच्यामुळे म्हटलं चला पटापट आहे ना आधी गॅसवरच करून टाकते म्हटलं स्वयंपाक. आणि आज मी मस्त ठेचा, बाजरीची भाकरी आणि मठमुगाचे वडे असतात ना, ती भाजी केलेली होती. रात्रीच्या जेवणात असं हलकं फुलकं जेवण कसं छान वाटतं ना, त्याच्यामुळे.
मम्मी आता काही पण खोटं सांगतो.
मोबाईलसाठी या दोघांचं असं चालू असतं पा. एकाला मोबाईल दिला की दुसरं म्हणतो मला दे. तसं मी जास्त देतच नाही त्यांना मोबाईल, पण मग एक टाईम बघून घड्याळाच्या काट्यावरून मी त्यांना मोबाईल देते की झाले तुझे 5 मिनटं, दे आता मोबाईल. कारण बिना मोबाईलचं आता कसं मुलं म्हणजे राहतच नाहीत, कधीतरी ते चान्स मारूनच घेतात मोबाईलचा. पण मग मी असा टाईम ठरवून देते, हे बघ 5 मिनटं ह्या काटा 10 मोठा काटा इकडं आला की मला मोबाईल तू रिटर्न कर. आणि मग तसंच कृष्णाला पण 5-10 मिनटं देते. मग ताट वाढून झालेलं आहे आणि आता म्हटलं कृष्णाला सांगितलं की बाबांना वाढून दे पुढे असं म्हणून. चला मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया आणि तुमच्या छान छान कमेंट्स करा बरं का आजच्या व्हिडिओला पण, मी वाट बघत असते. भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. लाईक पण करा व्हिडिओला आणि शेअर पण करा सगळ्यांसोबत. चला मग भेटूया, बाय.